फ्रेंड नमस्कार. नको दादा मारू. बघा ही कशी मारामारी करते. आम्ही रानात आलो हा, बघा किती दिवस मावळ आहे. रानात आला पोरांना घेऊन. बघा ह्याला तर ताप आलाय, कसा आजारी पडलाय दीड जरा कसं चुकलाय बघा. हे दादा रडायला लागलाय. ओ बघा इथं शेळ्या आणले त्या द्राक्षीत. गेल्या आठवड्यात तिकडे झेंडूत जात होता शेळ्या राखायला. बघा आता ही द्राक्षीचं ही पालं छाटले तर बघा दिवस पाक मावळ आहे. अजून आम्ही शेळ्याच राखतोय बघा. आणि शेळ्या राखत राखत काय बसण्यापेक्षा म्हणले काही ब्लाऊज आणले तर बघा हुकं लावायला. बघा सगळी मेहनत करावं लागते, कसरत करावं लागते. काही त्यात आणले सगळं दोरं, हुकचं पाकिट, गुंड्याचं पाकिट, सुया, खडू, कातर सगळं संग आणावं लागते. मग एवढं तर होतंय म्हणलं, बसून बसून घरी वेळ भेटत नाही. एवढे ब्लाऊज आणलेत बघा सगळे हुक लावायला. पप्पा आज आमचा ही बप्पू राजा लय सुकलाय बघा, किती सुकलाय. बप्पू इकडे बघ रे बाया, इकडे बघ की माझ्याकडं. नाही सुकला. अ तसं धुलून ये, हां तसं धुलून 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 हे बघ माझं ऐकू. थांब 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 थांब. पाणी प्यायला का तू? पाणी प्यायला का? प्यायला का? बरं तुम्ही बी दमानं पाहिलं. हां बरं, पप्पाकडे पाणी प्यायचं. जाऊ पप्पाकडे पाटली देऊन या. कसं कपड्यावर हे आणि सँडल घरी विसरून आले ते. काटा घुसते का नाही सँडल नाही घातल्यावर? हां सँडल घातला नाही बघा कशी हिंडते ती गुरु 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 गुरु. हां माझ्या बापू राजा लय शहाणा झालाय. बाय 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 कल ग, बाय बाय कल ग. हां बाय बाय कर. तसं करून नाही दादा. बाय बाय कल बर, बाय बाय. हां असं बाय बाय कर. लय शहाणा आहे ग. या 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 या. पिली बघा किती लांब गेले तिकडं. शेळ्यांना इथं पा हे केले. या या या. द्राक्षात आलो आम्ही आता शेळ्या राखायला. आता जायचंय थोड्या वेळानं. आता दिवस पाक मावळलाय. पोरांना इथं घेऊन आलो रानात. काय करतो बघा गरिबांना सगळंच बघावं लागतंय. मुलं सांभाळावं लागते ती, कपडे शिवावं लागते ती. मग इथं टायमिंग उगं बसण्यापेक्षा शेळ्या राखत उगं झाडाखाली बसायचं, इकडं तिकडं बसत बसत आपलं हे ब्लाऊज हुक्याचं करून घ्यायचं म्हणून आणलं होतं मी. बघा हे द्राक्षाचा पाला दिसतंय का पडलेला? चटणी केली आहे द्राक्षाची. मी द्राक्षात येत होते बघा पहिले गवत काढायला, त्या द्राक्षाची चटणी केली आहे बघा आता. बघा गरिबांचं जीवन काय असते, खेडेगावातल्या गरिबांचं जीवन. बाप्पा काय झालं तुला?
तसं करून ए बिस्किट खायचं का तुला? पोरांना बिस्किट आणले, सगळं आणले. सरक चला, सगळंच आणावं लागतं संग. हां खायचं, हां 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 खायचं दादा, खायचं.
या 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 या.
ये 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 या येते ती, कुठं जात नाही. या म्हणले की येते या, कुठं जात नाही. या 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 आली बघा पळत. या चला, या चला, घरला जायचं नाही का? चला या, घरी जायचं. व कसं पालक खाले वर चढून, घर खालचं खायचं तर वर चढून खायला, आता खाली बी वलच पडले ते की. अरे तिला तिला दगड हाणाव, वर लागले चढायला झाडावर.
टाकवा हिरवा पाला काढून.
बघा का खाते दिसले तर. दादा तू भूक लागली दादा, भूक लागली हो. जायचं आता, जायचं घरी जायचं. हां जायचं, खा खा खा. हम्म जायचं जायचं जायचं. आम्ही आधी शेळ्या घेऊन आलता पोरण मी, त्यांनी आता कामावरून आल्यावर घ्या न्यायला आले तर पोराशीनला, का तर माझ्या एकटीची आपदा होती ना, पोरं शेळ्या, परत ही ब्लाऊज आणायचं सगळं हुकं गुंड्या हे करायला. आज ह्यांना गडबडीनं सँडल बी घातलं नाही काय नाही, काटा घुसला होता, लागला रडायला. बघा गरिबांचं जीवन असं असतं बघा. तर सगळेजण लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मी काही सहसा म्हणतच नाही कुठल्या व्हिडिओमध्ये, ह्याच म्हणले जास्त म्हणत नाही, तर ज्याची इच्छा असेल ते करतेली. चला तर मग बाय.